अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर आता बघा, वीस सप्टेंबर वार रविवारी तर सर्व पित्री अमावस्याला प्रारंभ होणार आहे उत्तर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी. तसेच रविवारी एकवीस तारखेला अमावस्याची समाप्ती उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटाला होणार आहे. म्हणजेच संपूर्ण रविवारी आपली ही सर्व पित्री अमावस्या संपूर्ण रविवारी आहे. तर या अमावस्याला अमावस्या दिवशी कोणकोणते उपाय करायचे आहेत, आपल्या पितरांच्या स्मरणार्थ कोणते सेवा करायचे आहेत, कोणते उपाय करायचे आहेत ते आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपण बऱ्याच जणांनी खूप साऱ्या सेवा केलेल्या आहेत आपल्या पितरांच्या स्मरणार्थ. ज्यांना कोणाला कोणती सेवा करणं झाली नसेल तर त्यांनी या सर्व पितृ अमावस्या दिवशी आवर्जून या सेवा करा, जेणेकरून आपला जो काही आपल्या मागे लागलेला जो पितृदोष आहे, जे काही दोष आहे तर ते हळूहळू कमी होण्यास मदत होणार आहे. आणि खूप खूप म्हणजे खूप प्रभावी हा उपाय आहे. याने तुमच्या सात पिढ्यांचा दोष दूर होईल. पितृदोषासाठी सर्वात प्रभावी सेवा आणि उपाय आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, आता तुमचे पित्र झालेले असो वा नसो तरी पण तुम्हाला सर्व पितृ अमावस्येला घरात हे उपाय आणि ह्या सेवा आणि हा नैवेद्य आवर्जून करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांचे पित्र जे जेवू घालतात ते प्रत्येक तिथीला, तर बऱ्याच जणांचे झालेले आहेत किंवा कोणाचे झालेले नाहीत. ज्यांचे झालेले आहेत तर त्यांनीसुद्धा सर्व पितृ अमावस्या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला या पंधरा दिवसामध्ये जर तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ कोणतीच सेवा झाली नसेल तर तुम्हाला सर्व पितृ अमावस्या दिवशी ही सेवा आवर्जून करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला अमावस्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपली जर सगळं काही पारोसी सर्व काही कामे झाली की सर्वात आधी आंघोळ झाल्या झाल्या बघा, त्या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्या दिवशी आपल्या घरातील जाळे जळमटं सर्व काही स्वच्छता ही व्हायलाच पाहिजे. आणि आता दसरा पण जवळ आलेला आहे. दसऱ्यासाठी प्रत्येक घरामध्ये साफसफाई ही झालेलीच असते, त्यामुळे जाळे जळमटं सर्व काही आपण सर्व काही स्वच्छ करतच असतो. पण अमावस्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पाण्यामध्ये जी आपण फरशी पुसण्यासाठी पाणी घेणार आहात तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी बाहेरील बाधा, जी काही दोष आहे तर ते आपल्या घरातून दूर होण्यास मदत होते. तर त्याच्यामुळेच आणि त्याचबरोबर त्या दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळ झाल्या झाल्या तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला सूर्याला त्या दिवशी अर्घ्य द्यायचं आहे. ओम सूर्यदेवाय नमः असं पूर्ण म्हणून सुद्धा तुम्ही सूर्यदेवाला त्या दिवशी सकाळी सर्वात आधी अर्घ्य द्यायचं आहे. नंतर तुम्हाला देवपूजेच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपण शुक्रवारी करतो, गुरुवारी करतो, ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी पण करतो आणि अमावस्या दिवशी पण केलेलं चांगलंच असतं. तर त्या दिवशी तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा करायच्या आधी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला आसन टाकायचं आहे, बसायचं आहे आसनावर आणि पितृस्तुती पितृस्तुती तुम्हाला म्हणायची आहे. त्याचबरोबर ओम पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, पितृदेवताय नमः, पितृदेवताय न नाही पित्राय नमः, पित्राय नमः असं जसं होईल त्याप्रमाणे तुम्हाला पितरांची त्या दिवशी सेवा करायची आहे आणि नंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. हे सर्व काही झालं. आता पितरांसाठी नैवेद्य काय बनवायचं आहे बघा. आता आपल्या पित्र जेवू घालायचे झाले असले तरी पण हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि नसेल झालं तरी पण हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने पित्र म्हणजे पितृतिथीला वेगवेगळा स्वयंपाक केला जातो. खरं तर आधीच्या काळापासूनच ही रूढी परंपरा चालू आहे की या जी श्राद्ध तिथी असते म्हणजे जी पितरांची तिथी असते तर त्या पित्र पित्र जेवू घालतात तर त्या दिवशी खीर, वडी आणि कढी याचा खूप मान असतो. बघा, गव्हाचीच खीर तुम्हाला त्या दिवशी बनवायची आहे. कोणी कोणी काय करतं, उडीद वडे सुद्धा बनवतात, कोणी कोणी मूग डाळीचे, हरभऱ्या डाळीचे वडे बनवतात. तर तुम्हाला जे शक्य होईल ते बनवायचं आहे, पण त्या दिवशी आवर्जून तुम्हाला गव्हाची खीर बनवायची आहे, वडे बनवायचे आहेत आणि तुम्हाला त्या दिवशी हा नैवेद्य आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर हे जर तुम्हाला शक्य नसेल तर आळणी भात तुम्हाला करायचा आहे, त्याच्यावर थोडंसं दही टाकायचं आहे आणि त्याच्यावर काळे तीळ टाकून तुम्हाला तो कावळ्याला घास द्यायचा आहे. अशा प्रकारे करायचं आहे.
तर हे हे सर्व झालं. नंतर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्या दिवशी तुम्हाला आघारी पण द्यायची आहे. आघारी ही आपल्या घराच्या बाहेर द्यायची असते, घरामध्ये नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एखादं टोपलं स्टीलचं असेल किंवा घमेलं असेल ते घ्यायचं आहे. त्याच्यात गौऱ्या घ्यायच्या आहेत, एक असो दोन असो गौरी घ्यायची आहे. शक्यतो गौरी गाईच्या शेणाचीच असावी. त्यावर थोडंसं गाईचं शुद्ध तूप टाकायचं, कापराच्या वड्या टाकायच्या आणि ती गौरी प्रज्वलित करायची आहे, पेटवायची आहे. तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या मुख्य दाराच्या बाहेर, घराच्या बाहेर तुम्हाला आघारी द्यायची आहे, जेणेकरून आपल्या या पंधरवाड्यात जे आपले पित्र आपल्या घरासमोर आपल्या उंबऱ्यापाशी जे आलेले असतात ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी ते आलेले असतात. मग त्यांची पाठवणी करण्यासाठी तुम्हाला ही आघारी द्यायची असते. त्याचबरोबर तुम्ही या सर्वपित्री अमावस्या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तर्पणविधीसुद्धा करायची आहे. बघा, जे काही तुमच्या घरातील व्यक्ती गेलेली आहेत, मग ते कोणीही असो, आजी आजोबा असो, सासू सासरे असो, चुलत मालत कोणीही असो, तर त्यांच्या नावाने, प्रत्येकाच्या नावाने तुम्हाला त्या दिवशी तर्पणविधीसुद्धा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील जे काही गेलेली व्यक्ती आहे त्यांच्या नावाने तुम्हाला त्या दिवशी अमावस्या दिवशी दानधर्मसुद्धा करायचा आहे. बघा, अमावस्या दिवशी दानधर्म करण्याला खूप म्हणजे खूप महत्त्व असतं. याने आपल्याला लागलेला प्रखर पितृदोष होण्याससुद्धा मदत होते. जेणेकरून बघा, एखाद्याचा एक दिवसाचा स्वयंपाक व्हावा अशा प्रकारे तुम्ही त्याला शिदा देऊ शकतात, गूळ देऊ शकतात, खाण्याची काहीतरी वस्तू पदार्थ घेऊन देऊ शकतात किंवा गरजेची काहीतरी वस्तू त्या व्यक्तीला घेऊन देऊ शकतात. कुठेही तुम्ही कुठेही जे काही गरजू व्यक्ती आहेत त्यांना दानधर्म या दिवशी करू शकतात. अमावस्या दिवशी आपल्या पितरांच्या स्मरणार्थ केलेल्या दानधर्माला खूप महत्त्व असतं आणि त्याच्या तेने आपले पित्र हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपल्याला आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही आपल्या पितरांच्या आशीर्वादाने. याच्यामुळेच सर्व पित्री अमावस्याला तुम्ही हा उपाय, ही सेवा आवर्जून करा. हा उपाय तुम्ही दानधर्म खूप म्हणजे खूप प्रमाणात केलं तरी पण तुमच्यासाठी हे सर्व काही चांगलंच आहे. तुमच्या सात पिढ्याचा दोष निघून जाईल या उपायाने. आणि या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आवर्जून तुम्हाला जर जमलंच वेळ असेल तर संक्षिप्त श्रीमंत भागवत ग्रंथाचं तुम्ही या दिवशी वाचन करा आवर्जून. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे शक्य नसेल तर त्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा करा, त्याचबरोबर महादेवाची सेवा करा, महादेवाची जे काही श्रोत मंत्र आहेत तर त्याचं पठण करा. अशा ज्या काही तुम्हाला सेवा हो शक्य होतील त्या सेवा आपल्या पितरांच्या पितरांच्या स्मरणार्थ आवर्जून करा. त्याचबरोबर या दिवशी अमावस्याला कावळ्यासाठी अळणी भात आणि थोडेसं दही आणि थोडेसे काळे तीळ टाकून पितरांच्या नाव घेऊन पितरांचं स्मरण करून आपल्या गच्चीवर किंवा स्लॅबवर ठेवून द्या, जेणेकरून जेणेकरून तो कावळा किंवा कोणताही पक्षी आपले पित्र कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तो ठेवलेला आपण घास ग्रहण करतील आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देतील. तर असे जे हे काय लहान सहान जे उपाय आहेत तर ते तुम्ही या सर्व पित्री अमावस्ये दिवशी आवर्जून करा आणि आपल्या जो काही सात पिढ्यांचा दोष आहे, पितृदोष आहे, तर तो कमी होतो आणि हळूहळू आपल्या जीवनात आनंद आणि सुख आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.